बेला पोलीसांनी दिली दहा गौवंश जनावरांना नवीन जीवनदान, सहा लक्ष वीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त. बेला पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार जनावरांची वाहतूक केली जात आहे अशी विश्वसनीय खबरेवरून बेला पोलिसांनी हिवरा गावाजवळ नाकाबंदी केली असता बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच चाळीस सी टी एक दोन तीन शून्य ही येताना दिसून आली. तिला थांबवून पिकअप वाहनाच्या डाल्याची झडती घेतली असता दहा जनावरे अत्यंत क्रूर व निर्दयी वागवून कत्तलकरिता वाहून नेण्यात आढळून आले. जनावरांची किंमत एक लक्ष वीस हजार रुपये तर वाहनाची किंमत पाच लक्ष असा एकूण सहा लक्ष वीस हजार रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. आरोपीविरुद्ध सदरचा गुन्हा दाखल करून सदरची कारवाई बेला पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी अजित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली कुणाल ठाकूर, अमोल कोटेवार, अमोल काळे, प्रवीण नयनवार यांनी केली.
दोन हां तिला घेऊन घ्या भाऊ.